मागील 2 वर्षापासून आम्ही फार्मर कप स्पर्धेमध्ये काम करतोय सलग आणि या 2 वर्षामध्ये आम्ही म्हणजे रासायनिक कीटकनाशकांना बगल देत दशपर्णी अर्क आणि निमोळी अर्कचा वापर केला. तर निमोळी अर्क आणि दशपर्णी अर्क वापरल्यामुळं असं काही घडलं आमच्या याच्यामध्ये की आम्हाला एका दगडामध्ये 2 पक्षी मारायला भेटले. एक रासायनिक कीटकनाशकांवर जो खर्च होणार होता की जसं की एका फवारणीसाठी समजा 2000 रुपये धरले आपण, तर 4 फवारण्या केल्या तर 8000 रुपये किंवा 6000 रुपये, तर असे 6000 रुपये एका एकरचे म्हणजे 2 एकरचे 12,000 रुपये, ती रक्कम आमची खिशातच राहिली. आणि दुसरी गोष्ट, ते 12,000 तर खिशात राहिलेच, पण जे काही ते दशपर्णी अर्क आणि निमोळी अर्क फवारल्यामुळं जे रिझल्ट आलेत, जे रासायनिक कीटकनाशकाची फवारणी केल्यानंतर जे रिझल्ट भेटत नाहीत त्याच्यापेक्षा कितीतरी चांगले रिझल्ट आम्हाला दशपर्णी अर्क आणि निमोळी अर्कमुळे मिळाले. शेतकऱ्याच्या जीवनामध्ये परिवर्तन करणारा जर कोणता घटक असेल तर ते दशपर्णी अर्क आणि निमोळी अर्क ह्या 2 गोष्टी आहेत. आणि नक्कीच या 2 गोष्टीचा शेतकऱ्यांना वापर केला तर दशपर्णी अर्क आणि निमोळी अर्कमुळे शेतकऱ्याच्या जीवनामध्ये खूप मोठं परिवर्तन घडून येणार हे आमच्या 2 वर्षाचे अनुभव आहे.